News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. सध्या दुष्काळग्रस्त अशा केज तालुक्यातील बहुतांशी गावांमध्ये पाणी टंचाईचे संकट निर्माण झाले आहे. काही गावांमध्ये तर पाण्यासाठी लोकांना दूरवर भटकंती करावी लागत आहे. यामुळे जनविकास सामाजिक संस्थेच्या माध्यमातून ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रमेश भिसे यांनी या कामी मोठे कार्य सुरू केले आहे. दुष्काळी परिस्थिती निर्माण झालेल्या केज तालुक्यातील कुंभेफळ येथे 2500 लोकसंख्या आहे. या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची परिस्थिती अत्यंत हालाखीची होती. म्हणून या गावच्या पाणी टंचाईची पाहणी करून व तेथील भयान पाणी टंचाईचे वास्तव पाहून जनविकास संस्थेच्या वतीने कुंभेफळमध्ये तात्काळ बोअरवेल पाडून देण्यात आले आहे. त्या बोअरवेलला पाणीही भरपूर लागलेले आहे. यामुळे या गावातील लोकांनी आनंद व्यक्त केला आहे. तसेच या ठिकाणी 6000 लिटर पाणी क्षमतेच्या दोन टाक्या देखील बसवून देण्यात येणार असल्याचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रमेश भिसे यांनी सांगितले आहे. त्यामुळे केज तालुक्यातील मौजे कुंभेफळ या गावचा पिण्याच्या पाण्याचा कायमस्वरूपी प्रश्न सुटला आहे. या कामाबद्दल जनविकास सामाजिक संस्थेच्या कार्याचे गावकऱ्यांकडून कौतुक करण्यात येत आहे. जनविकास संस्थेच्या वतीने मागील काळात आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना घरं बांधून देण्यात आलेली आहेत. तसेच सौर ऊर्जा माध्यमातून लाईट उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. याप्रमाणेच कोरोना महामारीच्या संकटामध्येही या संस्थेने केज तालुक्यात उल्लेखनीय व अविस्मरणीय असे काम केलेले आहे. काही गावांमध्ये महापूर आल्याने लोकांचे जनजीवन विस्कळीत झाले होते. त्यांच्या जेवणाचा प्रश्न निर्माण झाला होता. अशा गावांमध्ये त्यांनी अनेक दिवस मोफत अन्नछत्र देखील चालवलेले आहे. त्या लोकांच्या तेव्हा अत्यावश्यक गरजा भागवण्याचं मोठं कार्य त्यांनी केलेलं आहे. यामुळे नेहमीच सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी तत्पर असलेल्या अशा या जनविकास संस्थेच्या सर्व टीमचे लोक कौतुक करीत असतात. News 1 महाराष्ट्राकरिता रामदास तपसेसह गौतम बचुटे, कुंभेफळ.
विष्णू थोरात, कुंभेफळ उपसरपंच. आज गेल्या 8-10 दिवसापासून आमच्या गावाला पाण्याचा बिकट प्रश्न समोर आला होता. पाण्याची टंचाई हे दुष्काळामुळे खूप मोठ्या प्रमाणात वाढली होती. आम्ही जनविकास सेवाभावी संस्था केज यांचे अध्यक्ष माननीय भिसे साहेब यांच्याकडे विनंती केली की आमच्या गावाचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, तो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आपण आपल्या संस्थेच्या माध्यमातून गावाला हातभार लावा. तर त्यांनी आमच्या हाकेला लगेच हो दिला आणि त्यांनी त्यांच्या संस्थेमार्फत एक नवीन बोरवेल आणि लागणाऱ्या दोन तीन टाक्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. या जनविकास सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून या कुंभेफळचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा कायमस्वरूपी मिटला आहे. त्याबद्दल मी जनविकास सेवाभावी संस्थेचे कुंभेफळकरांच्या वतीने खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.